ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलिस-शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यात झटापट, अखेर अतिक्रमण पोलीस संरक्षणामध्ये महापालिकेने हटवले. मिरजेत शिवसेना संपर्क कार्यालयावरून शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेत सकाळपासून वाद सुरू होता. अखेर पोलीस संरक्षणामध्ये मनपाने संपर्क कार्यालय हटवले.
मिरजमध्ये सकाळपासून नवीन वर्षाच्या सुरुवातीला सेतू कार्यालयाजवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने संपर्क कार्यालय काढलं होतं. त्याच्यावरून शिंदे गट यांनी अतिक्रमण केलं असल्याची तक्रार मनपाकडे केली. पण मिरज शहर अध्यक्ष चंद्रकांत मेगुरे यांच्याकडे जागा शिवसेनेच्या नावावर आहे असे पुरावे दाखवले. सकाळी दोन्ही गटाचे मिरज शहर प्रमुख हे एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. तर वर्षाची सुरुवात ही वादामध्ये सुरू झाल्याचं चित्र काही वेळ दिसून आलं. पण दिवसभरामध्ये वाद विवाद होऊन अखेर महापालिकेने पोलीस संरक्षणात अतिक्रमण हटवत असताना सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एका कार्यकर्त्याने तीन महापुरुषांचे फोटो आत लावत असताना त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यामध्ये झटापटी झाली. तरी देखील शिवसेना कार्यकर्ते ऐकत नसल्याने पोलिसांनी पदाधिकारी यांना ताब्यात घेतलं आहे आणि महापालिकेने सर्व अतिक्रमण जमीनदोस्त केलं. यावरून नवीन वाद रंगण्याची चिन्हे दिसून येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.